माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 15, महावीर त्यागी. आप पहुंचे, अंदर बैठिए, अभी हाजीर होता हूँ. हे सर्व संभाषण गेटजवळ. वेळ आणि दिवस ठरवूनच त्यांच्या भेटीसाठी गेलो होतो. ल्युटेन्सच्या त्या आलिशान नव्या दिल्लीतला एक बंगला. वेळ सायंकाळी 5:30 वाजताची. आत ड्रॉइंग रूम म्हणजे दिवाणखाना उर्फ बसण्या उठण्याच्या खोलीत गेलो. एका सोफासेटवर जरा अंग चोरूनच बसलो. फार वेळ वाट पाहावी लागली नाही. 1-2 मिनिटात आलेच. खादीचं धोतर, हिरवी छटा असलेला झब्बा, खिशाला पेन, वयोमानानुसार पडलेलं टक्कल. आत येता येताच एका पहाडी स्वरात त्यांनी हाळी दिली, अरे कुछ चाय शाय मिल सकती है? पहाडी तर ते होतेच. महावीर त्यागी स्वातंत्र्य आंदोलनातले एक अग्रणी, महात्मा गांधींचे अनुयायी, एकेकाळी उपअर्थमंत्री, पुढे संरक्षण राज्यमंत्री आणि आता संसदेच्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष. भेट 1963चा मार्च महिना, शेवट किंवा एप्रिलची सुरुवात, नक्की आठवत नाही. एक साधारण अजून 40शी न ओलांडलेली गृहिणी चहा बिस्किटं, डाळमोठ असा सरंजाम घेऊन आली. माझी ओळख करून दिली गेली. ये उमा, मेरी इकलौती बेटी. मी उठून नमस्कार उमाजी असं म्हटलं. त्यांनी हसून चहाचा कप माझ्या हाती दिला. हाँ भाई, आपका पत्र, रिमाइंडर सब मिल गया. इंदौर काफी समय हुआ आया नहीं. चलो तारीख तय कर लेते हैं. अभ्यास मंडळ इंदूर या संस्थेची ग्रीष्मकालीन व्याख्यानमाला. घरोघरी हिंडून रुपया 2 रुपये वर्गणी गोळा करून हे जाहीर ज्ञानसत्र चालायचं. एकूण व्याख्यानं 21. सुरुवात 10 मे. जर काही संसद सदस्य आणता आले तर प्रवास खर्च द्यावा लागत नसे. उतरायची सोय सर्किट हाऊसमध्ये आपोआप होई. 1952, 57 आणि 62 या पहिल्या 3 लोकसभा. भारताची अनेक नररत्ने आपले सदस्य आहेत असा रास्त आणि सार्थ अभिमान बाळगणाऱ्या. नावं नोंदवायची तर जागा अपुरी पडेल. मात्र या व्यक्ती पत्रोत्तर सहसा देत नसत. तिथं गेल्यावर फोनवर भेटत, भेटीसाठी घरी बोलावत, पाहुणचार करत, व्याख्यानाला येत. आल्यावरही त्यांच्या कुठल्याही अवास्तव मागण्या नसत. कार्यक्रम उघड्या मैदानात असे. गर्दी हॉलमध्ये मावत नसे. कार्यक्रम वेळेवर सुरू करणं हा संस्थेचा आग्रह होता, तोही मंडळी पाळत.
त्यागीजींनी स्वतःची डायरी पाहत तारीख निश्चित केली. मला आनंद होणं स्वाभाविक होतं. तिथं त्यांनी पहिला गुगली टाकला. हा भाई, एक दिक्कत है, उसका क्या करेंगे? त्यांचं म्हणणं असं की ते हॉटेलमध्ये उतरत नाहीत. काय करणार बोल? माझी विकेट गेलीच होती. वय तेव्हा 22-23 वर्षे. चटकन उत्तर सुचेना. गोंधळ लपवण्याचा उत्तम उपाय म्हणून चहाचा कप तोंडाला लावला. एक उत्तर सुचलं. त्यागीजी, हॉटेलमध्ये तुम्हाला कसं उतरवणार? तुम्ही लोकलेखा समितीचे अध्यक्ष आहात. तुमचा दर्जा केंद्रीय मंत्र्यांच्या बरोबरीचा. तुमचा दौरा ठरला म्हणजे लोकसभा सचिवालयाकडून कलेक्टरला सूचना येईलच. तेव्हा उतरण्याची व्यवस्था शासकीय विश्रामधाम, सर्किट हाऊस. अरे सर्किट हाऊस माने क्या, सरकारी होटल. मी तिथं उतरणार नाही. दुसरा गुगली. माझी बोलती बंद. सिगारेट पेटवत ते जोरात हसले. क्या जवान आदमी, तेरा घर नहीं है क्या? महावीर त्यागी आपल्या घरी उतरणार? आनंद, पण सोबत शंकाही. यांची व्यवस्था घरी नीट करता येईल? त्यांच्या मोकळ्या स्वभावामुळे माझी भीड चेपली होती. मी म्हटलं, त्यागीजी, तुम्ही घरी उतरलात तर तो एक अमोल ठेवा असेल. मात्र आमचं भाड्याचं मध्यमवर्गीय घर, संडास अंगणाच्या कोपऱ्यात, डब्याचं, चालेल? तो महावीर त्यागी कौन से आसमान से गिरा टपका है? चल, हे नक्की. येणार, व्याख्यान देणार, तुझ्या घरी राहणार. वेळ झाला होता. मी उठून उभा राहिलो. निरोप मागितला. तूने कहाँ तक जाना है? मी म्हटलं, नॉर्थ ॲव्हेन्यू. मुझे भी उस तरफ ही जाना है. तुला सोडून पुढे जातो. त्यांच्यासोबत बाहेर आलो. माझा अंदाज सरकारी गाडी आली असेल असा. ती सुविधा पदामुळे त्यांना तशी हक्काची होतीच. अंगणात एका बाजूला दुसऱ्या महायुद्धापूर्वीची एक उघडी गाडी उभी होती. कुठे रंगाचा टवका उडालेला, पण स्वच्छ. त्यागीजी तिकडे वळले. ड्रायव्हिंग सीटवर स्थानापन्न. मला आज्ञा झाली, चल हँडल मार. त्या गाडीला सेल्फ स्टार्टर नव्हता. हँडलचं एक टोक इंजिनच्या पुढच्या भागात अडकवून शक्य तितक्या जोरात गरगर फिरवायचं. गाडी सुरू. गाडीत त्यांच्या शेजारी बसताना माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह त्यांनी हेरलं.
मैं सरकारी गाडी का इस्तेमाल नहीं करता. ही माझी गाडी आहे. मी मूळचा डेहराडूनचा, तुला माहिती आहेच हे. महात्मा गांधी पहिल्यांदा डेहराडूनला आले तेव्हा या गाडीतून त्यांची मिरवणूक निघाली होती. तेव्हा मी कफल्लक होतो. गाडी एका श्रीमंताची. पण तेव्हाच मनोमन ठरवलं होतं की पुढे मागे ही गाडी आपली. गाडी मालकाने नंतर खूप वर्षांनी आता जुनी झाली म्हणून विकली. किंमत सस्ती थी, मैंने खरीद ली. बापूंची आठवण. मरेपर्यंत मी हीच गाडी चालवणार, हीच ठेवणार. स्वतः चालवतो. ड्रायव्हर ठेवणं परवडत नाही, गरजही नसते. व्याख्यानमाला सुरू झाली. माझे शेजारी एक व्यापारी, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि इंदूरचे तत्कालीन नगराध्यक्ष होते. त्यामुळे त्यांच्याकडे फोन होता. एक दिवस त्यांनी हाक मारली, विश्वास, तुझा फोन. महावीर त्यागी आहेत फोनवर. मी फोन घेतला. माझ्या कानावर आवाज पडला, अरे सुन भाई विश्वास, जरा दिक्कत पैदा हो गई है. माझ्या नाडीची गती जलद, बहुधा येणारही. पण तसं नव्हतं. लोकलेखा समितीची बैठक अचानक ठरल्यामुळे नियोजित गाडीने ते निघू शकत नव्हते. मात्र बैठक आटपून ते सरळ रेल्वे स्टेशनवर जाणार आणि नवी दिल्ली ते मुंबई जनता एक्सप्रेसने येणार. ही गाडी संपूर्ण जनता, हिला प्रथम वर्ग तर नव्हताच, सर्व गाडी तृतीय श्रेणी, आरक्षण नाही. पहाटे पोहोचण्याऐवजी सकाळी 9:30 वाजता पोहोचेन. फिकर मत कर, मैं आ रहा हूँ. संपूर्ण रात्र विना आरक्षित डब्यात फक्त बसायला जागा. थोडा वेळ डुलक्या काढल्या. उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे गर्दी खूप. अरे बहुत पब्लिक थी, गप्पे लगाते आया. माझ्या घरी आले. चहा, आन्हिक, स्नान झालं. जेवणाची वेळ झाली. जेवायला त्यागीजी, शेजारचे देसाई काका, माझे वडील आणि मी. पत्नी सुलभा वाढायला तर आई स्वयंपाकघरात. एक फुलका खाऊन त्यागीजींनी सत्याग्रह सुरू केला. मैं खाना नहीं खा सकता. कारण? कहा ना नहीं खा सकता. वडिलांनी मीठ तिखट कमी जास्त आहे का असं विचारलं, पण त्यांचं उत्तर तेच. देसाई काकांची मध्यस्थीही वाया गेली. आता माझ्या आईनं केस हाती घेतली. त्यागीजी, तुम्ही येणार म्हणून आज संपूर्ण कोकणी बेत ठरवला आहे. तुम्हाला कदाचित नसेल आवडला. तुम्ही हात धुवा, मला तासभर द्या, मी उत्तरेच्या चवीचा स्वयंपाक करून वाढते. मी कानपूरला राहिलेली आहे पूर्वी. नाही नाही बहनजी, खाना एकदम बढिया बना है. मी पदार्थांची नावं सांगतो ना, अळूची भाजी, खमंग काकडी. फक्त मेथकूट त्यांच्या परिचयाचं नव्हतं. हमारे काका साहब गाडगिल खिलाते थे, ऐसा खाना मुझे बहुत पसंद है.
आता ताण पुरेसा वाढला होता. हे नाट्य सुरू झाल्यावर सुलभा हळूच शेजारी पळाली होती. वो बदमाश लडकी किधर है? ती बदमाश मुलगी आली. तू फार बदमाश आहेस हे तिला सांगितल्यावर तिनं का म्हणून प्रतिप्रश्न केला. कारण बाद में, पहिले कबूल कर. असं म्हणत बदमाशपणा केल्याबद्दल तिला कान पकडके 5 उठक बैठक अशी शिक्षाही सुनावण्यात आली. अच्छा बाबा, असं म्हणत तिने दोन्ही हात कानांकडे नेले आणि ताडकन उठून त्यागीजींनी तिला पित्यासारखे जवळ घेतले. तुझं लग्न होऊन किती वर्ष झाली बेटा? वर्ष नाही झाली त्यागीजी, फक्त 1 वर्ष झालं. अभी बात समझ में आई. ये इधर तेरा धनी खाना खा रहा है, उसके रोटी में ज्यादा घी लग रहा है, मेरी रोटी में कम, मैं कैसे खाना खा सकता हूँ? पुढच्या हास्यकल्लोळात जेवण कधी संपलं ते कळलंच नाही. आता त्यागीजी घरचेच झाले होते. व्याख्यान झालं. रात्री गप्पा मारताना स्वातंत्र्य आंदोलनातली एखादी खूप वैयक्तिक आठवण सांगायचा मी आग्रह केला. प्रथम ते तयार नव्हते. वो सब उस समय हो गया. पण मग त्यांनी सांगितली. सिगारेट त्यांची साथीदार होती. जवाहर मुझसे थोड़ा डरता था. पता है क्यों? सिगारेट वो भी खूब आनंद से लेता है. मैं सिर्फ गांधी जी के सामने सिगारेट नहीं पीता था. जवाहर गांधीजींशिवाय मोतीलालजींसमोरही विवेक करत असे. मी मात्र मोतीलालजींच्या पाकिटातली सिगारेट प्रसंगी ओढली आहे. आता आपल्या बापासमोर सिगारेट ओढणाऱ्याला माणूस थोडा घाबरणारच ना. बरं, ते सर्व जाऊ दे. अशीच एकदा चळवळ सुरू होती. मला आणि माझ्या पत्नीला एकाच वेळी अटक झाली. मुलगी उमा तेव्हा असेल 3-4 वर्षांची. तिला शेजाऱ्यांनी त्यांच्या घरी नेलं. आम्हाला पकडलं एकाच वेळी, पण मला एका तुरुंगात तर पत्नीला निराळ्याच तुरुंगात ठेवलं. ती कुठं आहे हे मला काही दिवसांनी कळलं. मात्र उमा कशी आहे हे मला माहीत नव्हतं. पत्नीला मी कुठं आहे, उमाची हाल हवाल काही कळलं का ही काळजी लागून राहिलेली. तुरुंगातून पत्रकं लिहिली जात. जेलचा बराच स्टाफ भारतीयच होता. गांधीजी तिथं होते. पत्रक बाहेर जाई, टाईप होई, स्टेन्सिल कट करून प्रति तुरुंगात येत. त्यावर नावे पत्ते लिहून पुन्हा बाहेर पाठवण्याचं काम एकदा माझ्याकडं आलं. पत्नी ज्या तुरुंगात होती तिथंही पत्रकाची एक प्रत जाणार होती. मला राहवलं नाही. पत्रकाच्या मागे मी पत्नीसाठी निरोप लिहिला, मी ठीक आहे, उमाची खबर कळली तर मला कळव. आणि पत्रकं नेहमीच्या मार्गाने रवाना झाली.
मात्र नंतर मला रात्रभर झोप आली नाही. पक्षाची यंत्रणा खाजगी कामासाठी वापरली आपण. अस्वस्थ झालो. सकाळी उठून बापू, ते आमचं सुप्रीम कोर्ट, त्यांना सगळी हकीकत सांगितली, चूक कबूल केली. वो बनिया बहुत सख्त था. महावीर, गलती खुद को महसूस हो गई मतलब दोबारा नहीं होगी, लेकिन किए की तो सजा भुगतनी पड़ती है. आज दिनभर खाना त्याग देना, गांधीजींनी सांगितलं. वे क्रांती के दिन, त्यागीजींच्याच लहानशा पुस्तकाचं नाव. धन्यवाद.